आता मोसंबीचे माझ्याकडे तीनशे चार तीनशे चारशे झाडं चालू आहे आणि झाडाची क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे अवेना न्यूट्रीमिक्स सोडल्यामुळं. आज मी दुसऱ्याची मोसंबी बा गेवराईमध्ये मोसंबीमध्ये आपल्या मोसंबीत आणि इतर मोसंबीच्या प्लॉटमध्ये जमीन आसमानचा फरक. साडेपाचशे झाडं माझे डाळिंबाचे चालू आहे आणि सा सहाशे झाडं आता हे रोपडे आणि कांदा <clears throat> लागवड आहे. त्याच्यानंतर हे झाडं मी तेरा बाय आठ लागवड आहे माझी. माझी जमीन थोडी मुरमाड आहे आणि उत्तम पाणी निचरा करणारी जमीन आहे. आता मोसंबीचे माझ्याकडे तीनशे चार तीनशे चारशे झाडं चालू आहे आणि झाडाची क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे अवेना न्यूट्रीमिक्स सोडल्यामुळं. पहिलं खत व्यवस्थापन जे राहायचं आमचं, जसे पहिलं टाकत होते खत आणायचं बुवा असं टाकून द्यायचं तसंच टाकायचं. पण जेव्हापासून आम्ही बी टी गोरे सरांचं एक संभाजीनगरला एक मीटिंग अटेंड केली, त्याच्यानंतर आम्हाला खत कसं टाकावं, खताचे वापर कसे करावं याच्या याचं ज्ञान मिळालं. आणि याच्या आधी आम्ही मॅक्रो न्यूटन सोडित नव्हतो, काही नव्हतो. काय जे टाकायचं ते भेसळ डोसमध्ये टाकायचं असं आणि त्याच्यानंतर टा म्हणजे टाकणं विषयच नव्हता. मग त्याच्यामुळं ते मालामध्ये अन्नद्रव्याची कमतरता दिसायला लागली. मग आम्हाला ते बी टी सोरे सरांकडून कळलं की बाबा अवेना न्यूट्रीमिक्स चांगलं आहे. मग त्या पद्धतीनं आम्ही अवेना न्यूट्रीमिक्स आणलं आणि अवेना न्यूट्रीमिक्स आणल्यानंतर ते सोडावं कसं, मग सोडायचं तर आपण काय करतो, दोन घंटे पाणी देतो आणि त्याच्यानंतर सरकन दहा मिनिटात खतं सोडून देतो. मग त्या पद्धतीनं सर तसं नाही म्हणत. सर म्हण सरांचं म्हणणं आलं की बाबा तुम्ही आदल्या दिवशी पाणी पाणी द्या, पण खत बी पाण्यासंग सोड थोडं थोडं द्या, जेणेकरून खत खाली जाणार नाही. मग त्या पद्धतीने केल्यानंतर आम्ही जेव्हापासून तशी शेती करायला लागलो तर आम्हाला मालामध्ये कोणत्याही अन्नद्रव्याची कमतरता भासली नाही आणि चांगले रिझल्ट वाटायला लागले. आणि आता इथून पुढं मी आता एक का आंतरपीक म्हणून एक छोटा प्लॉट आहे माझा, आता कांद्या कांदा करेल याच्यात. आता कांद्याला सुद्धा मी अवेना न्यूट्रीमिक्स चालू करणार आहे. तर तुम्हाला सांगतो का झाडामधून उत्पन्न चांगलं येत आहे आणि आपला प्लॉट आहे. आज मी दुसऱ्याची मोसंबी बा गेवराईमध्ये मोसंबीमध्ये आपल्या मोसंबीत आणि इतर मोसंबीच्या प्लॉटमध्ये जमीन आसमानचा फरक. आपल्या मोसंबीची हाईट आज बी सतरा ते अठरा फूट आहे. पंधरा बाय पंधरावर झाडं लॉक झालेले आहे, झाडात चालता येत नाही. आणि विशेष गोष्ट, गेल्या वर्षी माझा मिरगमाल निघाला होता. जानेवारीमध्ये मी मिरगमाल हार्वेस्ट केला आणि लगेच अवेना न्यूट्रीमिक्स आणि सरांचा तो फॉलोअप केल्यामुळं माझ्या मोसंबीवर आज बी सतरा ते अठरा टन माल फुटलेला आहे. आणि अवेना न्यूट्रीमिक्स हे चांगलं प्रोडक्ट आहे, वापरायला पाहिजे. आणि तर थोडंसं असं आपल्याला वाटलंय की बाबा चार पाच दिवस खूप पाऊस पडलाय आणि थोडी तरी आपल्याला कोणाच्या तरी पानामध्ये पानामधून आपल्याला अन्नद्रव्याची कमतरता ओळखती, तर त्याला लगेच कधी अवेना न्यूट्रीमिक्स वगैरे कधी दिलंय तर ते ताबडतोब अप अपडेट होऊन जातं झाडाला आणि ती डिफिशियन्सी हे होऊन जाते. आणि दुसरी गोष्ट, आता खर्चात अवेना न्यूट्रोमिक्सचं जे कुठलंही तुम्ही मॅक्रो न्यूटन घ्यायला गेले तर दोनशे अडीचशे तीनशे रुपये लिटरचे, त्याच्यापेक्षा कमी नाही. आणि अवेना न्यूट्रीमिक्स जर तुम्ही वापरले पंधरा ते वीस रुपये लिटर पडते आणि तुम्ही एकदा तयार केल्यानंतर तुम्हाला वर्षभर चालतं ते, त्याबद्दल काही हे नाही. आपल्याला शेती करायची असेल तर अवेना न्यूट्रीमिक्स वापरायला पाहिजे आणि हरेक पिकाला चालतंय आणि हरेक भाजीपाला असन, डाळिंब असन, मोसंबी असन, कांदा असन, याचे रिझल्ट खूप चांगले आणि सर्व शेतकऱ्यांना अवेना न्यूट्रीमिक्स वापरा. मी वापरले, तुम्ही पण वापरा.